आज कागल नगरपालिका आणि मुरगोड नगरपालिकेच्या जी आपली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शाहू आघाडी या निमित्ताने जी युती झाली आहे त्याच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उपस्थित राज्याचे मंत्री माननी आमदार हसन यशूस साहेब उपस्थित आमचे बंधू अखिलेश सिंह राजे उपस्थित रणजित साहेब उपस्थित सर्वांच्या परवानगीने परवानगी सगळ्यांची नावं घेतली प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि पोर्टलचे आमचे सर्व सहकारी आणि आलेले सर्व गटाचे आमचे कार्यकर्ते मला वाटतं मुश्रीफ साहेब आणि आम्ही एकामेकाविरुद्ध बरेच प्रेस कॉन्फरन्स घेतले आहेत पण आता पहिल्यांदाच आम्ही दोघे एकत्र प्रेस कॉन्फरन्स घेतोय हे जरा मीडियाला माझ्या नवीन गोष्ट झाली असेल पण जसं मीडियामध्ये कव्हर झालेला आहे की एक वरिष्ठ पातळीवर साहेबांची आणि माझी ही भेट झाली असं त्या एक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की आम्ही काय दोन महिन्यापासून त्या बैठका घेत होतो असं काही विषय नसून वरिष्ठ पातळीवर एक मीटिंग झाली आणि खरं म्हटलं तर फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेच्या आधीच ही मीटिंग झाली आणि त्याच्यामुळं आम्ही दोघही कार्यकर्त्यांना माफी मागतो की आम्ही एकदमच ह्या गोष्टी ते आपल्यापर्यंत सांगू शकलो नाही पण एक आहे की एक कॉमन हेतूने आम्ही इथे एकत्र आलो बऱ्याच वेळा मला असं वाटतं की राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीची एक वेळ यायला लागते आणि ती आता योग्य वेळ आलेली आहे कागल विधानसभा मतदारसंघ असेल नगरपालिका असेल बुरगुड नगरपालिका असेल यासाठी या, या नगरपालिकेमध्ये चांगला कारभार होण्यासाठी आणि कागल मुरगुड या परिसराच्या लोकांच्या विकासासाठी आम्ही सगळी एकत्र आहोत आणि त्यासाठी खरं म्हटलं तर या गोष्टीची पहल घेतल्याबद्दल ही मला साहेबांचा सा आभार व्यक्त करायचा आहे आणि त्यासाठी येत्या काळामध्ये एक चांगला विजन डॉक्युमेंट घेऊन आपण ह्या नगरपालिके दोन्ही नगरपालिकेला सामोरं जातोय बोरबुडमध्ये दादा असतील आपले उमेदवार रजिकांत जमादार असतील भैया असतील या सगळ्यांना घेऊन आपल्याला उद्या एकत्र काम करायचं आहे आणि या निमित्ताने मी एवढंच सांगतो की कार्यकर्त्यांना पण एक बळ द्यायची आपल्याला संधी मिळते आणि येत्या काळामध्ये चांगला कारभार आपण कसं करू शकू आज व्यासपीठावर आपण बघितलं तर या दोन्ही नगरपालिकेची इतिहासामध्ये सत्तेमध्ये असलेली लोक दादा इथं आहेत कागल बदल इथं विचार केला तर या दोन गटांनी सगळ्या सत्ता इतिहासामध्ये घेतलेल्या आहेत तो तो अनुभव आहे जे वरिष्ठ पातळीवर मीटिंग झाली एक प्रस्ताव असा होता की जी ताकद आम्ही एकामेका विरुद्ध लागलो लागलोय ती या मतदारसंघाच्या विकासासाठी आम्ही करू शकलो तर मला असं वाटतं की त्याचा चांगला उपयोग होईल आणि एक सगळ्यात महत्वाची बाब की ह्या एकत्र येण्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्यांची काही गैरसोय होणार नाही सगळ्यांना आपण न्याय देऊ आणि जो काय प्रामुख्याने कागल नगरपालिकेचा फॉर्म्युला ठरला तो वरिष्ठ पातळीवर ठरलेला आहे कार्यकर्त्यांनाही या निमित्ताने मला सांगायचं आहे आणि दोन्ही कागदच्या बाबतीत दोन्ही नेत्यांनी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना समावून घेण्यासाठी त्यांनीही हट धरला मीही हट धरला पण एक फॉर्म्युला जो ठरला होता त्याप्रमाणे आपण एकत्र आलोय मुरगुडमध्ये पण दादा असतील आणि आपले उमेदवार असतील या सगळ्यांनी आता त्या फॉर्म्युलाप्रमाणे आपण काम करतोय आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये हा वैयक्तिक कुठल्याही टीका टिप्पणीमध्ये न पडता आपण या दोन्ही नगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करू आणि बाबतीत बोललं तर ह्याच्या आधी या युक्त्या झालेल्या आहेत दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा मुस्तूर साहेबांची आमची युक्ती होतीच आणि तेव्हाही आपण जो कारभार केला तो लोकांसमोर आहेच आणि त्यामुळं मला असं वाटतं की या गोष्टीकडे बघून आपण पुढे गेलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची बाब की आमच्या दोघांमध्ये कोऑर्डिनेशन स्ट्रॉंग आहे काही कार्यकर्त्यांचे बरेच मतभेद झाले ते काळांतरामध्ये आम्ही सोडवू पण कागलसाठी मला असं वाटतं की विकासाच्या मुद्द्यावर काम करण्यासाठी व्यासपीठावर आपण सगळे जे बघतो हे काय सत्तेसाठी युती नाही आहे ही युती कागलसाठी आहे आणि मला खात्री आहे की त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही दोघांनी जे पावलं घेतलेली आहेत त्याचं मला मत आहे की एक चांगलं एक उज्ज्वल भविष्य आपण कागलसाठी करू शकू सत्तेमधला सगळा उपयोग आपण या मतदारसंघासाठी करू शकू आणि या निमित्ताने वरिष्ठ पातळी ठरलं की जो संघर्ष आहे तो आपण मिटवू शकू त्याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका महत्वाची आहे साहेबांनी काही पावलं फुली घेतली मी काही पुढे घेतली आणि ती जी मिटिंग झाली फार म्हणजे प्रॉपर मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये हे निर्णय झाले आणि त्याच्यामुळं फार कोणाला ब्रीफ करायला संधी मिळाली नाही आणि त्यासाठी आपल्यासमोर हे आम्ही आज हे बोलतोय आणि आपल्या या निमित्ताने सगळ्यांना म्हणतो की आता आपण कामाला लागू आणि मला खात्री आहे की विकासाचा मॉडेल आपण घेऊन गेलो आणि त्या अदृश्य शक्तीचा आशीर्वाद व्हायला तर युती होती बऱ्याच वेळ टिकेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू आणि आपण सगळे आला त्यासाठी आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो Uh, मी माननीय गोष्टी साहेबांना विनंती करतो की त्यांनी मी संबोधित करा